माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज शिर्डीतील श्रीरामनगर येथे हज यात्रेवरून परतलेल्या मुस्लिम बांधवांची भेट घेत त्यांचा सत्कार केला. तसेच जे भाविक पुढील काळात उमरासाठी जाणार आहेत त्यांनाही शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन मेहमूद सय्यद यांनी केले होते. यावेळी मौलाना फहीम आणि मौलाना मंसूर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर सुजय विखे यांनी यात्रेकरूंना शुभेच्छा देत आंबेडकर नगरमधील तीन एकर जागा ही पूर्णपणे मुस्लिम बांधवांसाठी वापरली जाईल असा शब्द मुस्लिम धर्मियांना दिला.
आप जानते हैं कि जैसे दो हज़ार बीस से पूरे नगर ज़िले के अंदर एक साजिश शुरू हुई थी कि विखे घराने को बदनाम किया जाए, विखे घराने के बारे में गलत बातें बतलाई जाए और आवाम की दिशा भूल की जाए, और उसके अंदर न सिर्फ नगर ज़िले से बल्कि पूरे महाराष्ट्र के लोग जम जमा कर आकर हमने और आपने देखे कि हमारे दिलों का सुरूर और हमारे आंखों का नूर और हमारे दिल का तारा डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल थोड़े से मतों से जो है इलेक्शन के अंदर कामयाब नहीं हो सके। हम सुजय दादा से विनंती और दरख्वास्त करेंगे कि तुम कल भी खासदार थे, आज भी हमारे दिलों में खासदार हैं और आने वाले कल भी इंशाअल्लाह तुम खासदार रहेंगे। उसके साथ साथ में मैं शिरडी तालुके के तमाम हिंदू मुस्लिम भाइयों से विनंती करूंगा, दरख्वास्त करूंगा, एक चैलेंज हमारे और आपके सामने अभी और आने वाला है। मुख्तलिफ जगह से लोग हमारे दर पे आएंगे, हमारे दरवाजे पर आएंगे, व्हाट्सएप पे मुख्तलिफ किस्म के मैसेज आएंगे, उन मैसेज की पहले तहकीक की जाए। लोगों ने जो है पूरे तरीके से पूरे अहमदनगर ज़िले को जो है मिसगाइड किया और मिसगाइड करके उसका गलत फ़ायदा उठाया। और हम लोग भी चूँकि किसी वजह से अगर किसी को कोई शिकवा शिकायत भी रही, आप हजरात इत्मीनान रखिए, यकीन रखिए, विखे घराने की तरफ से हर गांव में हर बस्ती में ऐसा ऑफिस है, ऐसे आदमी हैं जो आपकी बात साहब तक पहुंचा सकते हैं, सुजय दादा तक पहुंचा सकते हैं। आप अगर किसी वजह से नहीं भी मिल सके तो मैं आपको एक मार्ग बतलाता हूं। आपका कोई काम अगर नड़ गया, आप सुबह में उठकर फजर की नमाज के बाद में बाड़े पर चले जाओ, आपका कोई प्रोग्राम तय नहीं भी है तो भी इंशाअल्लाह हमारे साहब आपको दो मिनट पाँच मिनट देंगे। लेकिन आने वाले विधानसभा के इलेक्शन के अंदर हमको हमारे लाड़ के आमदार आदरणीय राधा किशन जी विखे पाटिल, इनको भरघोस मतों से जो है विजय करना है, सबको मेहनत करना है, एक एक घर जाना है और जैसा हमको उधर से प्रश्न आएगा उस तरीके से उसका उत्तर हमको देना है। आपने देखा दक्षिण लोकसभा नगर मतदार संघ के अंदर टोटल के टोटल मिसगाइड की गई। हमारे दादा के ताल्लुक से मैं आपको चंद बातें बतलाने के लिए यहाँ आया।
जबकि मुझे सुबह नौ बजे का कहा गया था, बीमारी के बावजूद भी मैं, हमारे अजीज़ हर दिल अजीज़ है, हम उनके घर के मेंबर की तरह वह हमको समझते हैं। मुझे उनके हर प्रोग्राम में जो है इज्जत एहतराम के साथ में बुलाया जाता है। आप अंदाज़ा लगाइए, एक ऐसा आदमी, एक ऐसा आमदार जो मुख्यमंत्री की रेंज का है और एक आम मजमे के अंदर खड़े होकर राधा कृष्ण जी विखे पाटिल ने कहा था कि मैं तुम्हारे तुमचे विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नहीं। तो लोनी के उस पूरे प्रोग्राम के अंदर कई लोग ऐसे थे जिनको जिनके आंखों से आंसू जारी थे। तो मेरी आप लोगों से विनंती है कि किसी के भी दबाव को बड़ी न पड़ते हुए हम आने वाले दिनों में अपने आप को फारिग करें, हिंदू मुस्लिम मिलजुल कर काम करें, आपस के शिकवा शिकायतों को बाजू में रख के दो तीन बातें शिकायत की आपकी भी है, हमारी भी है, दादा से भी कुछ लोगों को नाराज़गी रही होंगी, लेकिन आप लोग अब हमको जो काम करना है अपना और जो है राधा किशन जी विखे पाटिल को देना है, चाहे वो किसी भी पार्टी से रहे या कैसा भी खड़े रहे, लेकिन हमारे वोट का हकदार वही आदमी है। हम लोग पचास साल से जो है राहते के मुसलमान कब्रिस्तान के लिए दर दर की ठोकरें खा रहे थे। ये तमाम बातें हमने कई मर्तबा राधा किशन जी से भी कही और सुजय दादा से भी कही। अल्हम्दुलिल्लाह कल हमको जो है हमारे मर्जी के मुताबिक राहता शिरडी रोड से एक किलोमीटर अंदर सौ गुंठे यानी तकरीबन कई हज़ार स्क्वायर फुट ज़मीन हमको इनकी कोशिशों से मिली। आगे साहब का इरादा है कि उसको अच्छी तरक्की करके देंगे। मैं तमाम मुसलमानों से विनंती करूंगा, मैं बीस रोज़ के लिए मक्का की पवित्र यात्रा पर जा रहा हूं। आप लोगों से विनंती है कि आप लोग जो है पूरी तवज्जो दें। हमको किसी भी हालत में अपने साहब को चुनकर लाना है। लोगों ने शुरू कर दिए दो महीने पहले से, जो भी शुरू करना है, लेकिन आप ये बतलाए कि नहीं हमारे वोट का हकदार सिर्फ और सिर्फ विखे घराना है। करेंगे भाई सब साथी। अब मैं निहायत अदब एहतराम के साथ हमारे खासदार सुजय दादा से विनंती करूंगा कि वो दो लफ्ज़ बोलकर मौलाना आगे आइए, हाफिज़ नईम मौलाना असगर साहब के लड़के, इनका भी इस्तकबाल खासदार साहब करेंगे और उसके बाद दादा चंद अल्फाज बोलेंगे, प्रोग्राम ख़त्म होगा। ठीक है ना महमूद भाई? महमूद भाई और उनके तमाम सहकारियों का विखे परिवार के तारीफ तरफ से शुक्रिया अदा किया जाता है।
आज शिर्डी येथे आपल्या मुस्लिम समाज बांधवांनी आणि विशेषतः Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam foundation सेवाभावी संस्था आणि त्याचे संघटक महमूद भाई आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी आमचे जे समाज बांधव हे हज यात्रा करून आज परतलेले आहेत यांचा सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले मौलाना साहेब आणि हज यात्रेतून आलेले आमचे सर्व समाज बांधव, उपस्थित असलेले शिर्डीचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, बाप्पू भैया, विविध कार्यकारी society, Shirdi employees credit cooperative विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, नाव बरोबर आहे ना चेअरमन साहेब? चेअरमन विठ्ठलराव पवार असतील, नवनिर्वाचित चेअरमन आमचे सहकारी तानाजी अण्णा असतील, गोपीनाथ बाप्पू, सर्वच आता रवी तात्या, मी सगळ्यांचं परत नाव, पिंटू शेठ आणि आमच्या मुस्लिम समाज बांधवांमधले सगळे माझे युवक मित्र. खरं तर मौलाना साहेबांनी सगळा विषय सविस्तर सांगितलेला आहे आणि मी तुम्हाला एक गोष्टीची खात्री देतो. मग अशी पण मेहमूद जेव्हा सत्कार करायला आला तो म्हटला हे काय करू का ते करू का, म्हटलं शिर्डीच्या मुस्लिम समाज बांधवांना आणि राहत्या तालुक्याच्या सगळ्या गोष्टींची परवानगी, कारण की हे काय आजचा संबंध नाही, आजचा ऋणानुबंध नाही, दुर्दैवी बाब होती आणि ही वास्तविकता आहे जी मी त्या ठिकाणी मागच्या झालेल्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये अनेक असे अनुभव आले की ज्यामध्ये अनेक असे समाज बांधव होते की जे माझ्याशी त्यांचा ऋणानुबंध होता, पण काही कारणास्तव त्यांना ते जमलं नसेल त्यांचा ऋणानुबंध व्यक्त करण्याचं. पण जाऊ द्या, तो विषय आता फार पाठीमागं आहे, आज तो चर्चेचा विषय नाही. पण आज सगळे आमचे सहकारी ज्येष्ठ नागरिक आपण हज यात्रेतून परत आलात. मौलाना साहब अभी आप भी जाने वाले हैं, तो जे आलेत त्यांचं मी परत एकदा विखे पाटील परिवाराच्या वतीने स्वागत करतो. और जो जाने वाले हैं आपकी यात्रा मंगलमय हो, यही मैं शुभकामना करूंगा. हमारे विखे पाटिल परिवार के माध्यम से आप जाएं, क्योंकि जब तक जब तक आप नहीं होंगे तब तक वो राहता का काम का भूमि पूजन शुरू नहीं हो सकता. तो आपके माध्यम से वो नारियल फोड़ने का हमने नियोजित किया था, लेकिन आप अभी अगस्त एंड तक आने वाले, तो हम काम रोक के रखेंगे और फिर समाज बांधव के माध्यम से माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून दोन्हीही जागा, म्हणजे एक जी शिर्डी येथील ईदगाह मैदान आणि कब्रिस्तान आहे, आज माननीय साहेबांच्या माध्यमातून शेती महामंडळाच्या जमिनीमध्ये जे प्रधानमंत्री आवास योजना राबवली जाईल, आंबेडकर नगरचे सर्व नागरिक तिकडे स्थलांतर झाल्यानंतर जी काही जागा नगरपालिकेच्या मालकीची आहे ती सर्व जागा मुस्लिम समाजाच्या ईदगाह मैदानासाठी आपण देणार आहोत. ती साधारण तीन एकर होते आणि राहत्या येथे अडीच एकर जागा माननीय साहेबांच्या माध्यमातून आपण मुस्लिम समाजाला दिली. परवाच मौलाना साहेब आणि आमचे सर्व सहकारी जाऊन तिथं पाहणी केली, त्याचा नकाशा तयार आहे, आता त्याला निधी टाकायचं काम चालू आहे. सांगायचं तात्पर्य असंच की या परिसरामध्ये आणि या तालुक्यामध्ये कोणत्याही व्यक्तीचा अर्ज घेताना जात, धर्म, त्याची आर्थिक परिस्थिती, पक्ष कुठला यापेक्षा आपण निस्वार्थ भावनेने काम केलं, त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोणीही व्यक्ती मतदान टाकायच्या वेळेस स्टेजवर दुसरीकडे दिसेल, पण मतदान टाकताना तो साहेबांना टाकतो, हे वैशिष्ट्य आहे. कारण की लोक प्रेमाने कमवले जातात आणि ते प्रेम हे परिवाराने सातत्याने प्रत्येक समाजाबरोबर आपल्याला मिळालं, आपणही दिलं आणि असाच आशीर्वाद आपण सगळे आम्हाला साहेबांवर कायम ठेवाल एवढीच मी अपेक्षा करतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो आणि आपण आपलं पुढचं उर्वरित सगळं आपला प्रवास आता आपण लवकरच वीस तारखेला या परिसरामध्ये कनकुरी रोड तुमचा रोड असल्या कारणाने तुम्हाला मी सांगतो की याच कनकुरी रोडमध्ये सगळ्या शिर्डीचा बहुतांश विकास मार्केट हे रस्त्याच्या पलीकडे असायचं, मंदिरांचं वास्तव्य, बाबांचं वास्तव्य तिकडे असल्या कारणाने हा भाग नेहमी विकासापासून, कमर्शियल विकासापासून, विकास झाला पण कमर्शियल विकासापासून वंचित राहिला. त्यासाठी आता पुढची सगळी डेव्हलपमेंट, चाळीस करोड रुपयाचं थीम पार्कचं भूमिपूजन आपण वीस ते पंचवीस ऑगस्टमध्ये इथं करणार आहोत. चाळीस कोटी हे पहिला टप्पा आहे. हे थीम पार्क झाल्यानंतर या सगळ्या गाळ्यांना आणि इथं आर्थिक सुबत्ता समाजाच्या प्रत्येक माणसाला येईल, हे फक्त साहेब करू शकतात. आणि साहेबांच्या माध्यमातून theme park, additional collector office आणि अनेक नव्या गोष्टी आपल्याला भविष्य कालावधीमध्ये पाहायला मिळतील. तर आता ही बाजू जी राहिलेली आहे ती बाजू आता आर्थिक दृष्टिकोनातून सुलभ व्हायला तयार होणार आहे. आणि हे फक्त तो व्यक्ती करू शकतो ज्याला कुठल्याही गोष्टीतून पैशाची अपेक्षा नाही आणि म्हणून हे आम्ही करू शकलो. आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाकडून पैशाची आवश्यकता नाही. परमेश्वराने, बाबांनी तुमच्या आशीर्वादाने भरपूर दिलंय. फक्त आपलं प्रेम असंच कायम ठेवा एवढीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. परत एकदा आपण मला बोलवलं, मेहमूद आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी फारच मनावर घेतलेला आहे. मी जेव्हापासून म्हटलोय की मी मोकळा आहे आणि मला बोलवत चल, तो फार सिरियसली विषय घेऊन त्यांनी मला दर दोन दिवसाला तो बोलवतो. मला बाकीच्या ठिकाणी पण जाऊ द्या, तुमचा कार्यक्रम कधी होईल कधी हुकल, पण असं काही समजायची आवश्यकता नाही. कामाचा व्याप वाढत चाललाय, तर निश्चित आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपलं प्रेम असंच कायम ठेवा. धन्यवाद.
यावेळी मेहमूदभाई सय्यद, आदम सय्यद, मौलाना फहीम, मौलाना मंसूर, बाबाभाई सय्यद, जामा मस्जिदचे अध्यक्ष शमशुभाई इनामदार, लतीफ शेख, मोईन असगर अली सय्यद आदी उपस्थित होते.